कळवण तालुक्याला अवकाळी पावसाचा तडाखा, शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. बातमी कळवण येथून. कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावला असून तालुक्यात तीन दिवसांपासून सुरू असलेल्या पावसाने कांदे, भाजीपाला, मका व उन्हाळी कांद्याची रोपे पूर्ण खराब झाली आहेत. अद्यापही पाऊस उघडण्याचे चिन्ह दिसत नसून शेतकरी मेटाकुटीला आलाय. संपूर्ण वर्षभरात उन्हाळी कांद्याचे बाजारभाव वाढतील या आशेने शेतकऱ्यांनी कांद्याची साठवणूक केली होती, परंतु बाजारभाव शेतकऱ्यांचा प्रचंड प्रमाणात कांदा खराब झाला. एक ते आठ रुपये किलो या दराने कांदा विक्री करावा लागत असून त्यातून सावरत असतानाच पावसाळी कांदे काढलेला मका तसेच तीन ते साडेतीन हजार किलो दराने घेतलेले कांद्याचे बियाणे संपूर्ण खराब होण्याच्या मार्गावर आहे. जून ते सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसाने अधिकाधिक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. त्याचे नुकसान भरपाई पीक विमा कंपनीने तसेच शासनाने शेतकऱ्यांना अद्यापही दिली नाही आणि दिवाळी शेतकऱ्यांकडे परिवार निर्वाहासाठी सुद्धा पैसे नसून यंदाची दिवाळी सुतक पडल्यासारखी जात आहे. या संकटाचा सामना करत शेतकऱ्यांनी नवीन कांद्याचे बियाणे टाकले होते, मात्र त्यावरही आता पावसाचा तडाखा बसला असून रोपे मरत आहेत. अनेक शेतकऱ्यांची काढून ठेवलेली कणसे तर काहींचे दाणे अगदी पाण्यात तरंगताना दिसत आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या नशेतून बाहेर येत सर्व गोष्टींकडे ग्रामपंचायतपासून ते लोकसभेपर्यंतच्या सर्व प्रतिनिधींनी लक्ष घालून पंचनामे करावे व शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढण्यासाठी मदत मिळवून द्यावी ही मागणी जोर धरत आहे. तसेच कृषी सहाय्यक यांनी पंचनामा करून दिलीप गवळी, धनराज गवळी व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी कळवण, यशवंत मंगेश पालवी.